स्वागत आहे तुमचं sindhudurg प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या malvan तालुक्यातील आचरा बाजारपेठेपासून मोजून 8 किलोमीटर अंतरावर 25 एकर हापूस आंबा बाग विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आपल्या आचरा कणकवली राज्यमार्गावरून आपली प्रॉपर्टी मोजून 4 किलोमीटर अंतरावर असून रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. येथे 9 एकर जागेमध्ये जागा मालकांनी हापूस आंबा, कलम, काजू, आवळा इत्यादी झाडांची लागवड केलेली आहे. पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी विहीर देखील उपलब्ध आहे. यासोबतच लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटमध्येच उपलब्ध आहे. माती व कातळ मिश्रित असा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉटला दगडी कंपाऊंड करून जागा मालकांनी हद्द निश्चित केलेली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीचे फायदे जाणून घेऊया. या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी 9 एकर जागेमध्ये लागवड केलेली आहे. बाकीची जागा ही मोकळी जागा आहे आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये गौण खनिज उत्खनन म्हणजे जांभा दगडाच्या चिरेखाणी आहेत. या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही गौण खनिज उत्खनन म्हणजे चिरेखाणीसाठी करून चांगले आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. मित्रांनो, तुम्ही जर जांभा दगड म्हणजे चिरेखाण व्यावसायिक असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तसेच जागा मालकांना संपूर्ण 25 एकर जागेची एकाच वेळी विक्री होणे अपेक्षित आहे. मित्रांनो, लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे. पाण्यासाठी तुम्हाला स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर देखील या ठिकाणी उपलब्ध आहे आणि बारामाही या विहिरीला पाणी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही एक उत्तम चिरेखाण व्यावसायिक असाल तर तुम्ही या प्रॉपर्टीचा वापर नक्कीच चांगल्या प्रकारे व्यावसायिकदृष्ट्या देखील करू शकता. या प्रॉपर्टीमधून तुम्हाला चांगले आर्थिक अर्थार्जन देखील साधता येऊ शकते. तर मित्रांनो, आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या संपूर्ण प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 6 लाख रुपये प्रति एकर, किंचित निगोशिएबल. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून sindhudurg प्रॉपर्टीजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.